नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आभोणा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड तसेच लासलगाव येथील आजचे म्हणजे 14 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 5000 ते 6000 रुपये, सरासरी भाव होता 4700 ते 4900 रुपये, कमीत कमी भाव होता 4300 ते 4600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 4800 ते 3800 ते 4320 रुपये, तसेच खादोती 2000 ते 3800 रुपये. व आजची कांद्याची आवक होती 600 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4699 रुपये, सरासरी भाव होता 4400 रुपये, कमीत कमी भाव होता 4300 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2500 ते 4691 रुपये, तसेच खादोती 2400 ते 3300 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 109 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4900 रुपये, सरासरी भाव होता 4400 रुपये, कमीत कमी भाव होता 4000 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 4000 ते 4500 रुपये, तसेच खालोती 2400 ते 3500 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4851 रुपये, सरासरी भाव होता 4600 रुपये, कमीत कमी भाव होता 4000 रुपये, तसेच खालोती 1700 ते 3000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 32 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 4800 रुपये, सरासरी भाव होता 4600 रुपये, कमीत कमी भाव होता 4200 रुपये, तसेच खादोती 1800 ते 3351 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 227 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.